बंधूंनो, खरंच ग्रामपंचायतीचं काम एवढं चांगलं असू शकतं हे कदाचित शेळगावकरांचं एक आदर्श उदाहरण या राज्याला निश्चित प्रकारे आहे. आमच्या आपल्या सरपंच, उपसरपंच, सगळ्या ग्रामपंचायतीचे आजी माजी सदस्य, वकील साहेब, विठ्ठल आप्पा, ही सगळीच मंडळी एक निश्चित प्रकारे या सर्वांचं मार्गदर्शन या सर्वांना असल्यामुळे एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होतोय. आपले ग्रामसेवक, मगाशी वकील साहेबांनी उल्लेख केला, शेवटी ग्रामसेवक एखादा अधिकारी जर चांगला असला, सरपंच चांगला असला, ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी जर चांगला असला तर ते काम होत नाही. परंतु जगताप भाऊसाहेबांचा एक त्यांची मगाशी काम करण्याची पद्धत, त्यांनी मगाशी प्रास्ताविकमध्ये या गोष्टी सांगितल्या. निश्चित इतर ग्रामसेवक इथं जर कुठे हजर असतील तर निश्चित प्रकारे जगताप भाऊसाहेबांचा एक आदर्श सर्वांनी घ्यावा असं काम हे भाऊसाहेबांचं होतंय.